नमस्कार मित्रांनो, Shraddhas Sweet Homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग जो आहे तर तो महाशिवरात्री स्पेशल आहे. व्हिडिओ मी खूप आधीपासून शूट केलेला होता, पण एडिटिंगचं माझं अजिबात जमत नव्हतं, कारण की मला महाशिवरात्रीला केलेला संपूर्ण फराळ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि अगदी खूप जास्त स्वयंपाक जर आपण शूट केला तर तो व्हिडिओ एडिट करायलाही खूप मला वेळ लागतो. आणि तुम्हाला माहीतच असेल की आता मुलांचे पेपर चालू आहेत आणि मुलांचे पेपर चालू असले म्हणजे आमचं शिक्षकांचं कामही तेवढं वाढलेलं असतं. प्रश्नपत्रिका काढा, नंतर मुलांना पेपर द्या, मुलांचे पेपर चेक करा, नंतर रिझल्ट तयार करा, असे कामं भरपूर वाढलेले होते. आणि त्याच्यामुळे ते कामं असल्यामुळे मला एडिटिंगचं अजिबात शक्य होत नव्हतं, कारण की आपण एकाच वेळेस जेव्हा पेपर चेक करतो तेव्हा डोळ्यांचं खूप काम असतं आणि अगदी बारीक सारीक गोष्टी आपल्याला लिहायच्या असतात, त्या चेक करायच्या असतात. आणि त्याचप्रमाणे जेव्हा आपण व्हिडिओ एडिट करत असतो तेव्हासुद्धा स्क्रीनवर आपल्याला कंटिन्यू पाहायचं असतं आणि मग त्याच्यामुळे डोळ्यांना थोडासा त्रास पण होतो. आणि मायग्रेनचा त्रास मला असल्यामुळे तो पण बऱ्याच मागच्या पंधरवाड्यामध्ये बऱ्यापैकी माझं मायग्रेन उमळतच होतं. आणि थोडंसं डोळ्यांवर ताण पडला किंवा थोडंसं जास्त बारीक पाहण्यात आलं की ह्या गोष्टी चालू असतात. आणि आता उन्हाळा पण बऱ्यापैकी कडक सुरू झालेला आहे आणि मग त्याच्यामुळे उन्हात काम करत असताना मायग्रेनचा त्रास हा शक्यतोवर होतच असतो. आणि म्हणूनच माझं एकंदरीत एडिटिंग राहून गेलेलं होतं. त्याच्यामुळे महाशिवरात्रीचा जो व्लॉग आहे तर तो थोडासा लेट झाला, त्याच्यामुळे खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण महाशिवरात्रीच्या व्लॉगमध्ये मी खूप छान अशा फराळाच्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक दोन वस्तू तुमच्या परिचयाच्या असतील आणि एक दोन वस्तू ज्या आहेत तर त्या नवीन असतील. तर मावा घरातल्या घरात तयार करून त्याचे पेढे तयार करणे, स्वीट्स तयार करणं हे मी आधी पण तुमच्यासोबत एका ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. आणि आतासुद्धा नवीन पद्धतीचे पेढे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवीन पद्धतीची मिठाई तुमच्यासाठी म्हणजे लाडू तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. थोडासा बाहेर आवाज चालू आहे, घराचे बांधकाम चालू असल्यानंतर थोडंफार कटरचा वगैरे किंवा कसला ना कसला आवाज हा चालूच असतो आणि त्याच्यामुळे पण थोडंसं एडिटिंगला त्रास होतो, व्हॉइस ओव्हर करायला त्रास होतो. आणि जेव्हा शूटिंग करते तेव्हा मी त्याच्यातला जो आवाज असतो तो बंद करून देते, म्यूट करून देते. पण मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा या अशा पद्धतीने आवाज त्याच्यामध्ये रेकॉर्ड होत असतात आणि मग मला एडिटिंग करायला त्रास होतो. आणि म्हणून मग मी व्हॉइस म्हणजे व्हिडिओ जरी एडिट झालेला असला तरी व्हॉइस ओव्हर करायला मला रात्री 10 किंवा 11 नंतरच घ्यावं लागतं, तेव्हाच थोडंसं शांतता असते. आणि मग 10-11 नंतर तर माझा स्टॅमिना अजिबात उरत नाही आणि मग त्याच्यामुळे मी तुमच्याशी व्यवस्थित छान पद्धतीने फ्रेश मूडमध्ये बोलू शकत नाही. आणि मग त्याच्यामुळे माझं व्हॉइस ओव्हर करायचं राहून जातं. तर ठीक आहे, आपण येऊ व्लॉगकडे. तर महाशिवरात्रीच्या व्लॉगमध्ये खूप छान पद्धतीचे पेढे घरच्या घरी तुम्ही तयार करू शकतात. खूप मस्त पद्धतीचे माव्याचे लाडू तुम्ही घरच्या घरी तयार करू शकतात. एक ती रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि नंतर मग आपले रेग्युलर जे रताळू असतात, शकरकंद म्हणतात काही ठिकाणी, तर रताळूंचा शिरा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली उकळलेल्या बटाट्यांची भाजी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नंतर आपण बटाट्याचे जे काप असतात, आपण जसे वेफर्स करतो किंवा आपण जे वांग्याचे काप करतो किंवा आपण फिश फ्राय करत असतो, तर तशाच पद्धतीने उपवासाचे बटाटे तुम्ही छान साबुदाण्याचं पीठ लावून मस्त असे फ्राय करू शकतात. तर ती एक नवीन रेसिपी मी घेऊन आलेली आहे. रेग्युलर पद्धतीचे साबुदाण्याची खिचडी घेऊन आलेली आहे. तर बऱ्याचशा 4-5 पद्धतीच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. 2-3 तुमच्या नेहमीच्या परिचयातल्या आहेत, 2-3 मी नवीन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता येणारे जे उपवास आहेत म्हणजे रामनवमी आहे, नंतर आता चैत्र नवरात्री सुरू होत आहे. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी, उपवास बऱ्याच जणांचे असतात, तर तुम्ही ह्या रेसिपी निश्चितच फॉलो करू शकतात आणि उपवास असल्यानंतर सुद्धा खूप छान टेस्टी असे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. तर नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की श्रद्धा तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे असं. आणि खूप दिवसापासून मी जे व्हिडिओ आता 3-4 महिन्यापासून जे टाकत आहे तर ते फक्त मी शूट करते आणि मागून व्हॉइस ओव्हर देत असते. आपलं समोरासमोर असं बोलणं झालेलंच नव्हतं. तर मला आज असं वाटलं की आपण समोरासमोर बोलायला पाहिजे म्हणून. आणि जवळजवळ 1800च्या वर आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि वॉच our अगदी थोडेसेच बाकी आहेत. त्याच्यामुळे एक रिक्वेस्ट पण मला तुम्हाला करायची होती. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण बरेच जण सबस्क्राईब न करता पाहतात. तर सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलेही पैसे लागत नाही किंवा कुठलाही शुल्क तुम्हाला द्यावा लागत नाही किंवा तुमच्या मोबाईलला कुठलाही त्रास त्या बाबतीत होत नाही. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये, रिलेटिव्सचे ग्रुप असतात आपले, व्हॉट्सॲप ग्रुप असतात, फेसबुकचे ग्रुप असतात, इन्स्टाला असतात, तर तुम्ही तिथे माझे व्हिडिओ अगदी आरामात शेअर करू शकतात की जेणेकरून तुम्ही माझ्या व्हिडिओंचा आनंद घेतात तर दुसरेसुद्धा लोकं तुम्ही त्या व्हिडिओंचा आनंद घेऊ शकतील. तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना शेअर पण करत चला. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी मोजकेच आहेत की ते माझ्या फॅमिलीतलेच आहेत आणि तेच लोक कमेंट करत असतात.
तर असं न करता जे जे लोक माझे व्हिडिओ पाहतात, जरी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही आवडत नसेल किंवा माझ्या व्हिडिओमध्ये काही आवडत असेल किंवा तुम्हाला काही गोष्टी माझ्या छान वाटत असतील, तर त्या गोष्टींसाठी तुम्ही मला कमेंट करू शकतात की जेणेकरून तुमचं आणि माझं जे आहे कमेंटद्वारे आपलं बोलणं सुरू होईल. आणि बोलणं एकदाच सुरू झालं म्हणजे आपल्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आपल्याला एक छान असा हा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामुळे आपण एकमेकांशी छान पद्धतीने बोलू शकतो. व्हिडिओ स्टार्ट करण्याचं किंवा तुमच्या समोर अशा पद्धतीने व्हिडिओचा इंट्रो करण्याचा हा पण एक माझं उद्दिष्ट होतं की बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ जे आहेत तर ते माझे होत नव्हते आणि व्हिडिओ जे आहेत तर ते शूट केलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये जर काही कंटेंट असलं तरच ते व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावे असं मला वाटत होतं. पण बरेच जण असं सांगतात की तुझं जे डेली रुटीन आहे, जे तू डेली काम करते, जे डेली स्वयंपाक, जी भाजीपोळी करते किंवा तुझं घर तू कसं सांभाळते, असे पण व्हिडिओ जरी तू रेग्युलर टाकत असली तरीसुद्धा चालेल. आणि नवीन नवीन कसं असतं ना, आपण जे आपलं डेली रुटीन करत असतो त्याच्यातून सुद्धा खूप जणांना काहीतरी शिकण्यासारखं असतं. आणि मला गिरीशा इतकी जोरजोरात तिकडून आवाज देत आहे, ती पण तिच्या गच्चीवर आलेली आहे, तर ती तिथून मला खूप जोरजोरात आवाज देत आहे, श्रद्धा आजी, श्रद्धा आजी असं. पण तिला माहीत नाही आहे की मी व्हिडिओचा इंट्रो शूट करत आहे असं. आणि खूप दिवस झाले मी जिन्यात बसून अशा पद्धतीने इंट्रो शूटच केलेला नव्हता. जेव्हा मी सुरुवातीचे माझे व्हिडिओ करायचे तेव्हा मी इथे जिन्यात बसून खूप छान असे व्हिडिओचे इंट्रो करायची आणि तेव्हा मी घरी असायची, तेव्हा जॉब नव्हता मला. तर मी व्हिडिओचा इंट्रो इथे करायची आणि मग सगळा किचनमध्ये व्हिडिओ शूट करायची आणि परत पुन्हा इथे यायची, परत व्हिडिओचा मी एंड करायची. आणि व्हिडिओ पूर्ण एडिट झाल्यानंतर मला इथेच एक शांततेची जागा वाटायची आणि मग मी इथे बसून व्हॉइस ओव्हर करायची. तर आज खूप दिवसांनी मला त्या गोष्टीची आठवण आली आणि मी शिवानी दिदी आलेली आहे, तर तिला मी आज तेच म्हटले की मला असं वाटत आहे की मी आज व्हिडिओचा इंट्रो जो आहे तर तो इथे बसून करावा असं. तर माझ्या आवडीच्या पद्धतीने व्हिडिओचा इंट्रो तर मी केलेला आहे आणि आता सुट्ट्या लागतील त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी रोज टाकण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. जे अगदी साध्या पद्धतीने माझ्या घरामध्ये जे स्वयंपाक भाजीपोळी मी करत असेल, भांडे घासत असेल, मशीनला धुणं लावत असेल किंवा मी घराची स्वच्छता करत असेल तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे मी रोजच्या आयुष्यात जे जे करत आहे ते ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की तुम्ही श्रद्धासोबत राहतात असं. तर चला मग, महाशिवरात्रीचा सुंदर असा व्लॉग मी शूट केलेला आहे आणि तुम्हाला खरंच खूप शिकण्यासारखं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करून पाहू नका. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही आवडत असेल किंवा जर तुम्हाला माझी कुठली रेसिपी, कुठल्या काही गोष्टी करत असताना काही खटकत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून लगेच सांगू शकतात. आणि चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हॅपी महाशिवरात्री, उशिरा का असे ना, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर महाशिवरात्रीसाठी खूप छान अशी तयारी केलेली होती आणि उपवास पण धरलेला होता. पण मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि घरात पण महादेवाची सुंदर अशी पिंड आहे माझ्याकडे. नंतर गळती पण आणलेली आहे मी आणि 108 वातींचं छान असं गाईच्या तुपामध्ये मी भिजवून आधीच ठेवलेलं होतं. तसं तर माझ्या बहिणीने सजेस्ट केलेलं होतं मला की तुझ्याकडे जर 108 वाती असतील आणि तुझ्या जी स्वतःचीच पिंड आहे खूप छान अशी देवघरामध्ये, तर तू तिथे पण पूजा करू शकते. आणि मग तिचं सजेशन मला आवडलं आणि मग मी घरीच मस्त अशी पूजा मांडली. देवाची पूजा वगैरे करून घेतली पिंडेची आणि 108 वाती आणि प्रॉपर अशी महाशिवरात्रीची सुंदर अशी पूजा माझी घरीच संपन्न झाली. आणि त्यानिमित्ताने घरातल्या म्हणजे चिरायूदादा, शिवानी सगळ्यांनाच मस्त आरती वगैरे पण करायला मिळाली आणि मस्त पूजा झाली. त्याच्यामुळे सकाळच अगदी खूप फ्रेश फ्रेश झाली. नाचा. तर पूजा वगैरे आमची झालेली होती आणि नंतर गिरीशा आली आणि गिरीशाने खूप छान असा डान्स करून दाखवला. मग म्हटलं चला थोडंसं हिचंही शूट करून ठेवायचं. आणि तुम्ही पाहू शकतात की किती छान असं नृत्य करत आहे ती आणि पूर्ण प्रॉपर भरतनाट्यम वगैरे जे असतं ना तशा स्टेप ती शिवानीच्या पाहून पाहून करत होती. आणि अगदी छोटी आहे त्याच्यामुळे खूप छान असं वाटतं तिचं केलेलं. तर चला मग किचनकडे येऊया, कर्मभूमी आपली तीच असते आणि छान अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या दिवसाची फर्स्ट रेसिपी आहे, छान असे लाडू बनवायचे आहे. नेस्लेचं मिल्क मेड आणलेलं होतं आणि त्याच्यापासून लाडू आणि पेढे बनवायचे होते. तर उपवासाला तुम्ही कधीही करू शकतात आणि घरच्या घरी जर पेढे खायचे असतील तर ते पण तुम्ही करू शकतात. अगदी थोडंसं तूप टाकलं मी आणि मिल्कमेड टाकलं आणि त्याच्यापासून अगदी थोडासा खवा बनवून घेतला. याच्यामध्ये आता नेस्लेचंच मिल्क पावडर जाईल आणि मिल्क पावडर आपण एवढं घालायचं आहे की त्याचा एक छान असा घट्ट गोळा तयार होईल. आणि गॅस कमीच राहू द्या, जर खूप गॅस वाढवला तर ते खालून जळेल. आणि थोडंसं जाड जे पातेलं किंवा कढई असेल तर ती घ्या शक्यतो, म्हणजे खाली लटकणार नाही किंवा जळणार नाही. आणि मग अशा पद्धतीने सुंदर असा खवा तयार करून घ्या. आणि खवा तयार करण्याची जी रेसिपी आहे तर मी याच्या आधी जे व्हिडिओ टाकलेले आहेत बरेचसे, त्याच्यामध्ये टाकलेला आहे की आपण घरच्या घरी खवा कसा तयार करू शकतो. जे मिल्क पावडर असतं, दूध पावडर असतं आणि दुधापासून आपण घरच्या घरी सुंदर असा खवा तयार करू शकतो. पण माझ्याकडे मिल्कमेड होतं आणि म्हटलं चला हे पण खराब होत आहे आणि खूप जास्त दिवस झाले म्हणजे त्याची पण एक्सपायरी डेट येते आणि मग मुलं नसले की मग ते जसंच्या तसं राहतं. मुलं असले तर काही ना काही करून खाल्लं जातं, पण मी जर एकटी असली, साहेब असले तर मग आम्ही असं नवीन काही करून खात नाही. तर चला अशा पद्धतीने छान असा खवा तयार करून घेऊ आणि त्याला पूर्ण गार करून घेऊ. मिल्कमेड जे असतं त्याच्यामध्ये ऑलरेडी शुगर असते, त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा साखर वगैरे टाकण्याची काही एक गरज नसते. आणि जर तुम्हाला अजून थोडंसं गोड लागत असेल तर तुम्ही पिठी साखर त्याच्यामध्ये मिक्स करू शकतात, त्याच्यामध्ये तुम्ही वेलची टाकू शकतात. पण उपवास असल्यामुळे त्याच्यामध्ये वेलची वगैरे मी काही टाकण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की उपवासाचं पेढे करायचे होते त्याच्यामुळे. आणि साखर मला काही आवश्यकता वाटली नाही, कारण की ऑलरेडी मिल्कमेड खूप गोड होतं. आणि नंतर मग तुम्हाला अगदी गोल गोळा करायचा आहे आणि खोबरं असतं आपल्याकडे, जे आपण विकत मार्केटमधून खोबऱ्याचा किस आणलेला असतो की जे आपण गणपतीच्या प्रसादासाठी वापरतो, तर तुम्ही त्या खोबऱ्याच्या किसमध्ये तो लाडू जो आहे तर तो घोळवून घ्या, छान मस्त गार्निश केल्यासारखं होतं. नंतर नेक्स्ट जो लाडू वळलेला आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं काजू बदाम याचं छान असं बारीक तुकडे केलेले आहेत आणि एक पारी करून घेतली खव्याची, त्या पारीमध्ये मी ते थोडेसे काजू बदामाचे तुकडे टाकले, परत पुन्हा गोल करून घेतलं आणि मग खोबऱ्याच्या किसमध्ये परत त्याला एक त्याच्या खोबऱ्याचा लेयर लावून घेतला.
असे पण लाडू तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही अगदी छान असा छोटा गोल गोळा करा, त्याच्यामध्ये एका बोटाने थोडंसं त्याला फ्लॅट करा आणि मग त्याच्यामध्ये गार्निशसाठी काजू बदामाचे काप लावा. तुम्ही पिस्ताही लावू शकतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केसरचे छोटे धागे पण त्याच्यावर तुम्ही ठेवू शकतात किंवा केसर अगदी थोड्याशा गरम दुधामध्ये भिजू घालून अगदी थोडंसं चमचाभर तुम्ही याच्यावर अगदी नावाला जो केशरी रंग येतो तसंही तुम्ही त्याच्यात गार्निश करू शकता. पण उपवासाचं एवढं बनवायचं होतं की त्याच्यामुळे मला ह्या गोष्टींना वेळ नव्हता आणि मग मी अगदी शॉर्टकट पद्धतीने पेढे आणि लाडू तयार करून घेतले. तर मी एक दोन पेढे पण तुम्हाला दाखवत आहे आणि एक दोन लाडू पण तयार करून दाखवत आहे. जर समजा तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही ही जी क्लिप आहे तर ती पुन्हा रिवाईंड करून पहा, म्हणजे तुम्हाला मी लाडू कसे वळले ते पण म्हणजे समजेल. अगदी छोटीशी पारी तयार करा आणि त्याच्यामध्ये काजू बदामाचे काप घाला, म्हणजे आपल्याला लाडू फोडल्यानंतर त्याच्यामध्ये काजू बदामाचे तुकडे मिळतील. आणि अशा पद्धतीने खूप छान असे लाडू आणि पेढे माझे वळून झालेले आहेत. अजून बनवलेले होते मी, पण शिवानीला म्हटलं आपल्याला देवाला आधी नैवेद्य दाखवायचा आहे. मग मी 5 लाडू आणि 5 पेढे बनवलेले होते, तर ते तू आधी देवाला नैवेद्य दाखवून दे आणि शूटही करून घे, म्हणून मग मी एवढेच आधी बनवले आणि नंतर माझं किचनमध्ये काम हे चालूच होतं. तर चला नेक्स्ट रेसिपीकडे येऊयात. आता अगदी कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि जे शकरगंज असतात किंवा रताळू असतात किंवा अजून त्याला काय म्हणतात मला सांगता येणार नाही, पण जे गोड स्वीट पोटॅटो असतात ना, जे गोड बटाटे असतात म्हणता येईल त्याला, शकरगंज तर तुम्ही म्हणजे बऱ्याच भागामध्ये म्हटलं जातं. तर हे छान असे मी कुकरमध्ये उकळून घेतले आणि मस्त असे ते खूप खूप छान शिजले. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला किसणीने किसूनही घेऊ शकतात, अगदी बारीक स्मॅशही करू शकतात किंवा अशा पद्धतीने अगदी अगदी जाड मोठे तुकडे पण करू शकतात. तुपामध्ये ते छान भाजून घेतले आणि मग हवा तेवढा गूळ मी त्याच्यामध्ये टाकला. शक्यतोवर तुम्ही गुळच टाका, साखर टाकू नका, कारण की गुळाची आणि शकरगंज याची आणि तुपामध्ये भाजल्यानंतर त्याची चव जी आहे तर अगदी खूप छान. आत्तासुद्धा तोंडाला पाणी येत आहे. आणि आपण म्हणतो ना, डोळ्यांनी पहिले अन्न खाल्लं जातं. जी डिश डोळ्यांना खूप छान दिसते ती 100% आपल्या जिभेला छानच लागते. तर याच्यामध्ये गरमागरम हा शिरा आणि याच्यामध्ये अजून परत गरमागरम साईचं दूध टाका आणि ते खा. आहा, खूप सुंदर आणि खूप छान अशी टेस्ट त्याची येते. एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हा झालेला आहे रताळूंचा शिरा. आपली दुसरी रेसिपी पण तयार झालेली आहे आणि थोडा बाहेरचा आवाज येतोय, तर याच्यासाठी मी रात्री व्हॉइस ओव्हर करते, कारण की दिवसभर आमची जी गल्ली आहे तिच्यात अगदी मुलांचा खूप गोंगाट चालू असतो, गाड्यांचा गोंगाट चालू असतो. पण आज म्हटलं चला आपण जर व्हॉइस ओव्हर केला नाही तर खूप जास्त आपल्याला डिले होईल आणि म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करायलाच घेतलं. तर चला, आपली नेक्स्ट रेसिपी आहे तळलेल्या खूप छान अशा मिठाच्या मिरच्या. आणि ह्या मिरच्यांचं नाव काढल्यानंतर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं बरं? तर मला वाटतं सगळ्यांच्याच आलं असेल, कारण की साबुदाण्याची खिचडीसोबत तळलेल्या छान मिठाच्या मिरच्या, तर हे पण कॉम्बिनेशन खूप छान आहे. अगदी बारीक अशा मिरच्या तुम्ही कापून घ्या, जाड पण कापल्या तरी चालेल, फक्त एक की अगदी तिखट अशी मिरची तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ नका. आणि बस त्याच्यात थोडंसं मीठ टाका आणि मस्त तळून घ्या. खूप छान अशा क्रंची मिरच्या तुम्हाला खायला मिळतील. तर चला मग नेक्स्ट रेसिपीकडे येऊया. अगदी थोडंसं तेल टाकलं, थोड्याशा बारीक मिरच्या टाकल्या. ह्या मिरच्या मी दुसऱ्या होत्या घेतलेल्या, त्या थोड्याशा कमी तिखट होत्या, ह्या अगदी खूप जास्त तिखट होत्या. आणि मग जेव्हा रताळू शिजवले तेव्हाच मी बटाटेसुद्धा शिजवून ठेवलेले होते आणि बटाट्यांचे काप केले आणि बटाट्यांचे काप करून मग त्याच्यामध्ये, म्हणजे काप म्हणण्यापेक्षा अगदी छोटे छोटे बारीक जे भाजीला लागतात तसे तुकडे केले आणि बटाट्याची भाजीसुद्धा मी उपवासासाठी करून घेतली. याच्यामध्ये जिरं जाणार नाही आणि हळद चटणी वगैरे जाणार नाही, अगदी मिरच्यांची सुंदर अशी भाजी होईल. चला मग नेक्स्ट रेसिपीकडे येऊया. आता केलेलं आहे भगरीचं पीठ. भगर जी असते ती मिक्सरमधून खूप छान अशी दळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ आणि चटणी टाकलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता. आणि मस्त असं सगळं मिक्स करून घेतलं की जेणेकरून चटणीचे असे कुठे कुठे गोळे राहणार नाहीत किंवा मिठाचे कुठे कुठे गोळे राहणार नाहीत किंवा एकाच ठिकाणी खारं किंवा एकाच ठिकाणी अगदी तिखट असं राहणार नाही, असं छान असं मिक्स करून घेतलं. आणि याच्यात काय करणार आहे आता, असे बटाट्याचे काप करून घेतलेले आहे, जसे आपण वेफरसाठी करतो तसे. तर हे बटाट्याचे काप मी 5-10 मिनटं पाण्यात ठेवले, 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्यांना कोरडे केले. आणि आता ते मी या पिठामध्ये छान असे डीप करून घेणार आहे. आपण कुठलाही पदार्थ आपण वांग्याचे जसे काप करतो ना, वांग्याचे काप पण असेच तुम्ही आल्या लसणाच्या पेस्टमध्ये थोडीशी चटणी टाकून जर डीप करून घेतले आणि ते जर तुम्ही शेलो फ्राय केले ना तर ते पण खूप छान लागतात आणि बऱ्याच जणांना वांग्याचे काप माहितीच असतील. तर वांग्याच्या काप ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने हे करायचे आहेत आपल्याला. फक्त आपण याला बटाट्याचे काप म्हणू शकतो किंवा I don't know मला ह्या रेसिपीला काय म्हणतात, मला नावही माहीत नाही आहे, पण मला एक डोक्यात आयडिया आली की आपण भगर किंवा साबुदाण्याचं पीठ तयार करून अशा पद्धतीने बटाट्याचे काप करू शकतो. जर तुम्हाला याचं काही नाव सुचत असेल तर तुम्हीसुद्धा नाव सुचवा. आणि मस्त असे शेलो फ्राय करून घेतले. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकतात, अगदी खूप छान जास्तीच्या तेलामध्ये कडकडीत तळू शकतात. पण खूप जास्त उपवास असला की आपण ऑइली ऑइली खातो आणि मग नंतर आपल्याला अपचन होतं आणि नंतर तो उपवासच आपल्याला नकोसा वाटायला लागतो. म्हणून मग मी अगदी थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये खूप छान क्रंची होईपर्यंत हे बटाट्याचे काप तळून घेतले. आणि तुम्हाला मी 2-3 वेळा सांगितलं की मी व्हॉइस ओव्हर का करत नव्हती, त्याचं कारण तुम्हाला आता जो बाजूला आवाज येतोय त्याच्यावरून कळतच असेल, मुलं खूप गोंगाट करतात. आणि आपले बटाट्याचे काप आता रेडी झालेले आहेत. पहिली बॅच मी छान तळून घेतली आणि दुसरी बॅचसुद्धा मी आता तव्यावर टाकून देते आहे. तर चला मग दुसरी बॅच माझ्या शेजारी छान अशी शेकली जात आहे, तोपर्यंत आपण नेक्स्ट रेसिपी म्हणजे सगळ्यांची आवडती साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याची खिचडी अगदी साध्या पद्धतीने आहे, जशी तुम्ही तुमच्या घरी करत असणार तशीच आहे. थोडंसं तेल टाकलं, तुम्हाला हवं तर थोडंसं जिरं टाका आणि साबुदाणे छान भिजवलेले होते त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला, चटणी टाकली आणि साबुदाण्याची खिचडी परतून घेतली. आणि आता बनवायचा आहे हलवा, गाजराचा हलवा. गाजर पण थोडंसं तूप टाकून थोडेसे मोठे मोठे तुकडे करून मी कुकरमध्ये अगदी छान असं शिजवून घेतला, म्हणजे आपल्याला किसायचं थोडीशी मेहनत जी आहे तर ती वाचेल. आणि खूप हात दुखायला लागला होता माझा सकाळपासून तयारी करून करून, आणि मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे थोडेसे जे गाजर आहेत त्यांना मी आता डायरेक्ट कुकरला लावते आणि शिजवून घेते. आणि खूप छान शिजलेसुद्धा. मग त्यांना मी छान स्मॅश करून घेतले, थोडीशी साखर टाकली आणि जे दूध पावडर, मिल्क पावडर उरलेलं होतं तर ते दूध पावडर मी त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि मस्त साईचं जे दूध होतं, अगदी जाड अशी साय आलेली होती, तर ते सुद्धा मी टाकून दिलं आणि थोडं परत तूप टाकलं आणि ते परत घट्ट व्हायला किंवा शिजायला मी परत गॅसवर ठेवलं. तोपर्यंत माझी साबुदाण्याची खिचडी पण तयार झालेली आहे. एकाच वेळेस 3 गॅस माझे चालू होते आणि सगळ्या रेसिपी मी पटापट बनवत होती, तरीसुद्धा मला सगळं तयार करायला 12 सव्वा 12 झालेच होते. आणि चला मग आता सगळ्या मेहनतीचं फळ म्हणजे पूर्ण डिश तयार करणं. तर साबुदाणा आहे छान, बटाट्याची मस्त भाजी आहे उपवासाची आणि रताळूंचा शिरा आहे गुळाचा, नंतर बटाट्याचे काप आहेत भगरचं पीठ लावून तयार केलेले, नंतर हलवा आहे गाजराचा आणि थोडासा उपवास चिवडा होता तो पण टाकला, तळलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि नंतर मग छान असं स्वीट्स तयार केलेलं जे लाडू होते, पेढे होते ते पण मी ठेवून दिले आणि देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. अशा पद्धतीने माझा महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तर तो खूप छान पद्धतीने गेला. थोडीशी मेहनत झाली, पण सगळ्यांनी जेव्हा फराळ केला तेव्हा एक सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता त्याच्यात माझाही आनंद खूप छान झाला. आणि अशा पद्धतीने माझा महाशिवरात्रीचा व्लॉग इथे संपलेला आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये किंवा तुमच्या रिलेटिव्सच्या ग्रुपमध्ये माझे व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून आपलं चॅनल जे आहे तर ते सगळ्या घरांमध्ये पोचायला मदत होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला काही क्युरी असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुमच्या गोड अशा कमेंट मला व्हिडिओद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.